कल्याण चक्कीनाका चौकात खड्ड्यांचे साम्राज्य, खड्ड्यांमुळे रिक्षाचालक त्रस्त. पावसाळा सुरू होताच रस्त्यांवर खड्डे पडायला सुरुवात झाली आहे. कल्याण पूर्वेकडील चक्कीनाका चौकातील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्याने वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. खड्ड्यांचा अंदाज येत नसल्याने छोटे मोठे अपघात देखील या चौकात होत आहेत. या चौकातून सातत्याने ये जा करावी लागणाऱ्या रिक्षा चालकांनी या खड्ड्यांचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी केली आहे. चौकात पडलेले खड्डे पावसामुळे आणखी तीव्र झाले असून या खड्ड्यात गाड्या आपटल्याने पाठदुखी, कंबरदुखी सारख्या समस्या उद्भवतात अशी प्रतिक्रिया रिक्षा चालकांनी दिली आहे. या खड्ड्यातून मार्गक्रमण करावे लागत असल्याची खंत रिक्षा चालकांनी व्यक्त केली आहे.
हा, किती खड्डे पडले? काय त्रास
खड्डे भरपूर पडल्यात, काय करणार आता? नाविलाजानं चालवायला लागतात गाड्या ना. मेंटेनन्स करू का हप्ते भरायचे का काय करायचे? एवढे खड्डे ते भरायला पाहिजे. म्हणजे रिक्षावाल्याला त्रास आहे, म्हणजे कमरेचा त्रास जास्त होतो.
त्रास होतोय मग?
गाडी पटकते जोरात, कधी सॉकॉप्सर लीक होतात.
शंभर फुटीला खोदून ठेवलेला आहे.
शंभर फुटीला खोदून ठेवला आहे, तिथे खड्डे आहेत, गाडीची तुटफूट होते. वापस आमच्या कमरेला त्रास आहे जास्त ना, बाईक सवार पण पडतात.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.